सर्वसामान्य जनतेचा सांगली नेटवर्क मिरज जंक्शनचा विकास का होत नाही रेल्वे महाव्यवस्थापकांना घेराव घालत प्रश्नांचा भडीमार मिरज सुधार समितीचे कार्यकर्ते आक्रमक प्लॅटफॉर्म निवारा शेडचं काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश महाराष्ट्र आणि कर्नाटकातील महत्वाचं जंक्शन असून सुद्धा मिरज जंक्शनचा विकास का रखडलाय असा सवाल करत मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी मध्य रेल्वे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांना घेराव घातला सुधार समितीच्या कार्यकर्त्यांच्या आक्रमक पवित्राने रेल्वे प्रशासनाची धावपळ उडाली मागण्यांचं निवेदन महाव्यवस्थापकांना देण्यात आले यावेळी पुणे विभागीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा उपस्थित होते मंगळवारी मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना हे मिरज कोल्हापूर परीक्षण दौऱ्यावर आले असता मिद मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काजी अध्यक्ष राकेश तामगावे जहीर मुझवर नरेश सातपुते सलीम खतीब तौफिक देवगिरी शब्बीर बेंगलोरे वसीम सय्यद अभिजीत दाणेकर आदी सदस्यांनी महाव्यवस्थापकांना भेटण्यासाठी गेले असता रेल्वे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी महाव्यवस्थापकांना घेराव घालत बेळगाव हुबळी कोल्हापूर रेल्वे स्थानकाचा विकास होतो मग मिरजेचा विकास का खुंटलाय असा सवाल केला मिरजेत पिटलाईनचं काम पूर्ण झाले असताना पुणे स्थानकाच्या गाड्या मिरज पर्यंत करण्याची मागणी केली तसेच कोरोना काळात बंद असलेल्या कोल्हापूर सोलापूर एक्सप्रेस मिरज बेल्लारी एक्सप्रेस कोल्हापूर हैदराबाद एक्सप्रेस सुरू करण्याची कोल्हापूर पुणे सह्याद्री एक्सप्रेस पनवेल मार्गे मुंबईला सोडण्याची आणि मिरज परळी गाडीला पूर्वीप्रमाणे रेग्युलर पॅसेंजर बोगी व स्लीपर बोगी बसवण्याची मागणी केली तसेच मिराज जंक्शनवरील प्लॅटफॉर्म क्रमांक दोन तीन चार आणि पाच वरील निवारा शेड नसल्यानं प्रवाशांचे हाल होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आणून देताच महाव्यवस्थापकांनी स्थानिक रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलेच झापले काम तात्काळ सुरू करण्याचे आदेश दिले मिराज मॉडेल स्टेशन संदर्भात प्रक्रिया सुरू असल्याची माहिती व्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी कार्यकर्त्यांना दिली मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र महाव्यवस्थापक यांनी भेट दिली मिरज सुधार समिती रेल्वे प्रवासी यांच्या वतीने साहेबांना निवेदन देण्यात आले की मिरज हे ऐतिहासिक आणि महत्त्वाचं रेल्वे स्टेशन असून सुद्धा दुसरे स्टेशन डेव्हलप व्हायला लागले पद्धतीनं मिरज मिरजेच्या रेल्वे स्टेशनचं सर्वांगीण सा विकास व्हावं जे गाड्या बंद झालेल्या आहेत ते गाड्या परत चालू व्हावी आणि मिरजेचं जे महत्त्व आहे रेल्वेमध्ये ते अबाधित ठेवावे आणि परत दुसऱ्या गाड्या नवीन चालू कराव्या अशा मागणीचं निवेदन साहेबांना देण्यात आलं साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की या मागण्याचा पॉझिटिव्ह विचार करून या सर्व मागण्या पूर्ण करू आणि लवकरच सर्व अधिकाऱ्यांची मिटिंग तुमच्याबरोबर घेऊ असं सुद्धा आश्वासन साहेबांनी दिले आहे आज मिरज सुधार समिती आणि रेल्वे प्रवासी संघाच्या सर्व मागण्याचा विचार पॉझिटिव्ह करण्याचं आश्वासन साहेबांनी आम्हाला Gracias. Gracias.